आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज जवळजवळ आपण 8-10 दिवसाच्या गॅपनंतर, अर्थात 8 दिवसाच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा लाईव्ह आलेलो आहोत. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचे मेसेज येऊन गेले, त्याचबरोबर टेक्स्ट मेसेज असतील किंवा व्हॉट्सअप कॉलिंगसुद्धा आहेत किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा आहेत. बऱ्याचशा शेतकरी बांधवांचं सांगणं आलं की सर तुम्ही लाईव्ह सेशन घेत चला, म्हणजे बऱ्याचशा येणाऱ्या ज्या अडीअडचण असतील, बऱ्याचशा मनामध्ये येणाऱ्या जे प्रश्न आहेत त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने तुम्ही मार्गदर्शन देत असाल, तर त्यांच्या विनंतीस मान देऊन जसं आपण त्यांना बोललो पण होतं आणि त्या ठिकाणी आपण सांगितलं पण होतं की निश्चितच येणाऱ्या शनिवारी आपण संध्याकाळी 7 वाजता आपण या ठिकाणी लाईव्ह सेशनला येणार आहोत. तर निश्चितच आज या लाईव्ह सेशनच्या माध्यमातून आपण जे महत्त्वाचे जे काही शेतकरी बांधवांचे प्रश्न असणार असतील ते निश्चितच आज आपण या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. निश्चितच या ठिकाणामध्ये या दिवसांमधील जे महत्त्वाचे प्रश्न असतील ते निश्चितच या ठिकाणी सर्व पिकांवरती, अर्थात या ठिकाणी व्हेजिटेबल जी पिकं असेल तर या पिकांवरती येणारा आक्सा, अर्थात म्हणजे हीट, उष्णता वाढल्यामुळे जो येणारा टेम्परेचरमधील जो बदल असेल, निश्चितच पानं आतमध्ये वळणे, बऱ्याचशा गोष्टी या क्लायमेटवरती अनुसरून असतात आणि त्याच संदर्भात आज आपण बरीचशी चर्चा करणार आहोत. तर निश्चितच याच्यावरती काय उपाय करणं गरजेचं राहील, काय मार्गदर्शन करणं गरजेचं राहील तिच्या किंवा त्याच्यावरती सोल्युशन काय मिळेल, त्याच्यावरती पर्याय काय काढता येईल, कशा पद्धतीमध्ये नियोजन करता येईल, म्हणजे ह्या बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करायचे. तर निश्चितच आजचा महत्त्वाचा जो प्रश्न असणार आहे तो जो वातावरणातील बदल असेल. Raut sir, good evening sir, good evening. जो महत्त्वाचा प्रश्न आहे वातावरणातील बदल असेल, त्याच्यामध्ये टोमॅटो पीक असेल, सर्वात जास्त अडीअडचणी जर येत असेल तर निश्चितच आजच्या या टोमॅटो पिकातील भरपूर अडीअडचणी आहेत. निश्चितच ज्या लागवडी जवळजवळ महिन्याच्या झाल्यात, सव्वा महिन्याच्या आहेत, त्या लागवडींना पानं आतमध्ये वळणं, जसं आपण त्याला म्हणतो वाट्या वळणं, आगसा येणं, टेम्परेचर हाय असल्यामुळे जवळजवळ 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान झाल्यामुळे या निश्चितच या ठिकाणी पानांच्या वाट्या आतमध्ये वळालं व आगसासुद्धा आलेला आहे. त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीमध्ये प्लॅनिंग करणं गरजेचं आहे तर आपण स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. त्यासाठी निश्चितच जे काही आपले महत्त्वाचे प्रश्न आहेत ते निश्चितच तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीमध्ये आन्सरेबल आपण करणार आहोत किंवा जे महत्त्वाचं जे तुमचं काही येणाऱ्या प्रश्नावरती उत्तर किंवा त्याला मार्गदर्शन कशापर्यंत देता येईल हे आपण आज समजून घेणार आहोत. तर निश्चितच पहिला मुद्दा आपण या ठिकाणी समजून घेऊ की निश्चितच उष्णता वाढलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीमध्ये प्लॅनिंग करणं गरजेचं राहील. तर निश्चितच सुरुवातीची जी रोपांची लागवड झाली असेल, अर्थात या ठिकाणी मिरचीसुद्धा रोप लागवड असू शकतं, त्याचबरोबर वांगी लागवड आहे, काकडी आहे, कारली आहे, मिरची आहे, टोमॅटोसुद्धा आहे, म्हणजे जे कुठलेही व्हेजिटेबल पिकं असेल तर ह्या सुरुवातीच्या व्हेजिटेबल पिकांना आपल्याला स्प्रिंकलर करणं खूप गरजेचं आहे.
थोडासा त्रास असा होऊ शकतो की निश्चितच गवत किंवा आपण तण हे निर्माण होणार आहे. कारण स्प्रिंकलरच्या माध्यमातून जे पाणी पुरेसं सगळीकडे भागात जाणार आहे त्या ठिकाणी आपल्याला गवत तण नियंत्रण करणं जाणार आहे. कारण गवत त्या ठिकाणी उगवलं तर आपल्याला तण नियंत्रण करणं त्या ठिकाणी थोडंसं अवघड गोष्ट आहे. ही फक्त अवघड आहे, पण फायद्याची गोष्ट ठरली तर निश्चितच ते क्लायमेट आहे किंवा जिथलं जे वातावरण आहे, तुमच्या शेतातलं जे वातावरण आहे ते स्टेबल होणार आहे. म्हणजे थोडंसं वातावरण मॅच्युअर राहणार आहे त्या ठिकाणी. त्यामुळे पिकांना त्या ठिकाणी गारवा धरण्याचं चान्सेस चांगल्या पद्धतीमध्ये आहे आणि रोपसुद्धा आपलं चांगल्या पद्धतीने राहणार आहे. त्याच्यानंतर ना जे येणारे रसशोषक किडे असेल, पांढरी माशी आहे, हिरवा तुडतुडा असेल, पिवळा मावा आहे, काळा मावा असेल, तर या रेशोशोषक किड्यांना सुद्धा प्रादुर्भाव हा कमी प्रमाणामध्ये राहणार आहे. कारण आपण स्प्रिंकलरच्या माध्यमातून या ठिकाणी जे पाणी देणार आहोत सकाळी किंवा संध्याकाळी, त्याच्यामुळे आपल्याला कीड किंवा रोगराईसुद्धा कमी प्रमाणामध्ये राहणार आहे. आणि दुसरी गोष्ट, वातावरणसुद्धा मेंटेन राहणार आहे. तर सगळ्यात अगोदरची जी गोष्ट आहे की ज्या नवीन जे बाग झालेले आहेत, जे नवीन लागवडी जे झालेले आहेत त्यांच्यासाठी हे गरजेचे आहे स्प्रिंकलर करणं. पण ज्या शेतकरी बांधवांचा बाग किंवा ज्या शेतकरी बांधवांचे जे प्लॉट हा जवळजवळ सव्वा महिना 1.5 महिन्याच्या आसपास झालेला आहे त्याच्यासाठी करणं घातक आहे. कारण का जर स्प्रिंकलर केलं तर त्याच्यात झालेली सेटिंग असेल किंवा फ्लावरिंग असेल तर ती पूर्णपणे गळून जाईल. कारण त्या ठिकाणी आपल्याला ते करता येणार नाही. कारण जर फ्लावरिंग फुलं गळून जर गेली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. तर त्यासाठी जे तुम्हाला स्प्रिंकलर करायचं आहे हे सुरुवातीचे जे स्टेज असेल किंवा आता लागवड झालेला जो प्लॉट असेल त्या प्लॉटला आपल्याला या ठिकाणी स्प्रिंकलरचं करून घ्यायचं. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा विषय आहे हे क्लायमेट सेट करत असताना रेन स्प्रिंकलरचा आपण स्प्रिंकलर पाईपाचा वापर तर करणार आहोत. दुसरी गोष्ट आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजे जे सुरुवातीचे 8-10 दिवस जे ड्रेंचिंगचे जे शेड्यूल आहे त्याच्यामध्ये शक्यतो जास्त प्रमाणामध्ये केमिकलचा वापर करायचा नाही आहे. म्हणजेच अर्थात जैविक जे फॉर्म्युलेशन असेल ते फॉर्म्युलेशनचा वापर करा. अर्थात मायक्रोरायझा असेल, तुमचा ट्रायकोडर्मा सोडमस असेल, त्याचबरोबर बॅसिलस सबटिलस असेल, त्याच्यानंतर कमी प्रमाणामध्ये, फार कमी प्रमाणामध्ये या ठिकाणी आपण हे जे लागणारे न्यूट्रिशन असेल, अर्थात NPK असेल, मायक्रोटन असेल, ते क्वचित स्वरूपामध्ये द्या. शक्यतो ड्रिंचिंग शेड्यूल ठेवा किंवा आळवणी शेड्यूल ठेवा. आणि हा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा एक झाला तर निश्चितच आगसा येण्याची कारणंसुद्धा काय असू शकतात. तर तिसरा मुद्दा असेल की निश्चितच पिकाला पडणारा पाण्याचा त्रास, एकतर कमी पाणी होऊ शकतं किंवा एकतर जास्त पाणी. ज्या ठिकाणी जास्त पाणी झाले त्या ठिकाणी सुद्धा मररोग हा जास्त प्रमाणामध्ये येत असतो आणि ज्या ठिकाणी पाणीच मिळालं नाही, ज्या ठिकाणी पाणी कमी प्रमाणात आहे तर त्या ठिकाणी सुद्धा मररोगाचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवत असतो. आता आपण अगोदरच्या ज्या 2 दिवसापूर्वी जे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल की ज्या लागवड झालेल्या ठिकाणी बऱ्याचशा ठिकाणी मररोगाचा प्रादुर्भाव जाणवला आहे किंवा काही रोपं सेट झाली तर काही झाली नाही. याचा अर्थ काही रोपांना व्यवस्थित पाणी मिळाले तर काही रोपांना पाणीच कमी मिळालं किंवा जास्त प्रमाणामध्ये झालेलं आहे. तर अशी मर ही जास्त प्रमाणामध्ये पण आहे आणि कमी प्रमाणामध्ये पण बघायला मिळत आहे. तर याच्यावरती काम करत असताना शक्यतो सुरुवातीचे 8-10 दिवस आहे जे आपल्याला जे पहिलं प्लॅनिंग असेल तर निश्चितच जे आपल्याला 2-3 ट्रिंचिंग असेल, 2-3 आळवणी आहे, शक्यतो पाण्याच्या हाताने करण्याचा प्रयत्न करा किंवा पंप असेल त्या पंपाने करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे मोजक्याच स्वरूपात मध्ये पाणी जाईल. कारण आपण लागवड करत असताना किंवा आपण सुरुवातीची जी लागवड केलेली आहे त्या लागवडीमध्ये आपण परिपूर्णपणे बेड ओले केलेले आहे, म्हणजे चांगल्या पद्धतीने जवळजवळ मी तर म्हणेन 8 तास, 10 तास, 12 तास म्हणजे जवळजवळ आपण रात्रभर सुद्धा मोटार आपल्या शेतामध्ये चालू ठेवली आहे. का तर पूर्णपणे बेड ओले झाले पाहिजे. तर हा जास्त पाण्याचा प्रादुर्भाव सुद्धा याला घातक ठरू शकतो आणि कमी पाण्याचा प्रादुर्भाव सुद्धा हा घातक ठरू शकतो. त्यामुळे सुरुवातीचे 8-10 दिवस जे आहेत ते आपल्याला ड्रिंचिंगवरतीच किंवा आळवणीवरतीच शेड्यूल ठेवायचे आणि साधारणपणे 9व्या 10व्या दिवसापासून आपण ड्रिपचं पाणी जे आहे, म्हणजे आपण ड्रिप सिस्टम केली असेल किंवा पाटपाणी आहे ते थोडं थोडं वाढवायचं आहे. सुरुवातीला अर्धा तास म्हणजे 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास देऊ शकता. त्यानंतर 2 ते 3 दिवसांनी पाऊण तास करा, नंतर 1 तास, म्हणजे पाण्याचं शेड्यूल जसं जमिनीच्या पिकांना जे लागणारी गरज असेल पाण्याची किंवा जमिनीचा वापसा कंडिशन बघून हे सुद्धा त्या पद्धतीमध्ये आपल्याला करायचं आहे. तर त्या पद्धतीमध्ये आपल्याला पाण्याचं नियोजन स्टेप बाय स्टेपमध्ये ठेवायचं आहे. त्याच्यानंतर ना ह्या सगळं वापर करत असताना मग नंतरचा महत्त्वाचा मुद्दा असेल निश्चित पिकांवरती पडणारा जो जैविक ताण असेल, अर्थात जैविक ताण हा पाण्याच्या माध्यमातून सुद्धा असेल किंवा वाढतं टेम्परेचरसुद्धा असेल, तर निश्चित मार्केटमध्ये अवेलेबल असणारं रानडे कंपनीचं लेम्सपार आहे, त्याचबरोबर व्हॅलाग्रो बायोसायन्सचा रेडी फार्मसुद्धा आहे, जे निश्चितच जैविक ताणाविरुद्ध स्ट्रेसमध्ये पिकं जाऊ नये म्हणून हे काम करत असतात, ते आपल्याला ठिकाणी वापरू शकतो. हे सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आहे, रेडी फार्म आहे किंवा लेम्सपार हे जैविक फॉर्म्युलेशनमधलं आहे आणि सॉईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून म्हणजे ड्रिप इरिगेशनला चालणार आहे. आणि आपण जर फवारणीच्या माध्यमातून जर धरलं तर फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी बायोविटा असेल किंवा मेगाफॉल आहे, त्याच्यानंतर ना सिॲप्ट्रॉनसुद्धा आहे, रॅपिग्रोसुद्धा आहे. म्हणजे हे जे मॉलिक्युल आहे हे चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. तर ते आपण स्प्रेच्या माध्यमातून या ठिकाणी आलटून पलटून शक्यतो फवारणीच्या माध्यमातून ठेवत चला. त्याचबरोबर सुरुवातीच्या अवस्थेमध्ये साध्यात साधे जैविक फॉर्मेशनमध्ये ज्याला आपण जैविक इन्सेक्टिसाईड म्हणू शकतो, जैविक बुरशीनाशक म्हणू शकतो, जसं की बायो 303 असेल, दमन 47 आहे, एक्झॅडोस आहे, हे जे जैविक कीटकनाशक आहेत ते वापरण्याचा प्रयत्न करा. लगे लगे केमिकल वापरू नका, कारण हीट जास्त प्रमाणामध्ये आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जर याच्यामध्ये विषय करायचा जर ठरला तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी सुरुवातीच्या 9व्या 10व्या दिवशी किंवा 11व्या 12व्या दिवशी आपल्याला बेनेवाची फवारणी करणं खूप या ठिकाणी गरजेचे ठरणार आहे. कारण रसशोषक किडे असतील, पांढरी माशी आहे, मावा तुडतुडा आहे, आळी नागाळीचा प्रादुर्भाव जाणू शकतो, तर निश्चित आपण त्या ठिकाणी काम करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर ना पुन्हा एकदा 10व्या दिवशी आपल्याला फवारणीमध्ये ग्रासिया म्हणजे अर्थात तुटाळे असेल, नागाळे आहे, त्याच्यावरती काम करत असताना आपल्याला त्या ठिकाणी ग्रासियाची फवारणी आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि विशेष म्हणजे हे सर्व करत असताना सुरुवातीच्या स्टेजमध्ये पिवळे चिकट सापळे, निळे चिकट सापळे, व्हाईट चिकट सापळे जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर ते वापरा. आणि विशेष म्हणजे सोलर ट्रॅप लावा. सोलर ट्रॅपने बराचसा फायदा या ठिकाणी झालेला दिसून येतो, कारण सोलर ट्रॅपच्या माध्यमातून तुमचे नागाळीचे पतंग, आळीचे पतंग, त्याचबरोबर टोटाचे पतंगसुद्धा कॅप्चर केले जातात. आणि बऱ्याचशा भागामध्ये आज जवळजवळ आपण सोलापूर, पंढरपूर साईडला जे आमचे मित्र आहेत त्यांना आपण बऱ्याचशा ठिकाणी दिले होते, त्यांना खूप सुंदर आणि चांगल्या पद्धतीमध्ये रिझल्ट बघायला मिळाला. तर त्या ठिकाणी आपल्याला सोलर ट्रॅप लावण्याचा प्रयत्न करा, निश्चितच तुम्हाला चांगल्या पद्धतीमध्ये त्याचा बेनिफिट मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची अशी आहे की आत्तापर्यंत ज्या लागवडी झालेल्या होत्या त्या जवळजवळ संपत आलेल्या आहेत. काही ज्या लागवडी आहेत त्याच्यात ह्या आक्सा, बोकडा, चुरडा मुरडासारख्या रोगांनी गेलेल्या आहेत. त्याच्यात आता जी लागवड होणारी असेल तर ही लागवड आता पावसाळी स्टेजमधली राहणार आहे. तर त्यामुळं जे शेतकरी बांधवांचे आत्ता टोमॅटोची बाग असेल तर निश्चितच 100% चांगल्या पद्धतीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे राहतील किंवा शेतकऱ्याला मोबदला मिळवून देणारे असतील. तर या ठिकाणी आपल्याला त्या पद्धतीमध्ये प्लॅनिंग करून घ्या. तर ह्या पद्धतीमध्ये नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तर निश्चितच ते शेड्यूल ठेवा प्रॉपरली की जेणेकरून पांढरी माशी, मावा, तुडतुडा, तुटा असेल, आळीचा प्रादुर्भाव असेल, फळमाशीचा प्रादुर्भाव असेल, हे येणार नाही यावरती लक्ष केंद्रित करा आणि उत्पादन चांगल्या पद्धतीमध्ये निघणार आहे. बाजारभावसुद्धा निश्चितच चांगल्या पद्धतीने आज जवळजवळ 450-500 रुपये कॅरेट प्रति 20 किलो बाजारभावसुद्धा वाढायला लागलेले आहेत. निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा फरक पडणार आहे. तर अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी जे महत्त्वाचे जे काही शेड्यूल आहेत ते आपल्याला प्रॉपरली करणं गरजेचं आहे. तर निश्चितच जे कोणी शेतकरी बांधव आपला हा व्हिडिओ बघत असतात किंवा लाईव्ह सेशन बघत आहात, अटेंड करत असाल, तर निश्चितच आपल्या मनामध्ये जे येणारे काही प्रश्न असेल निश्चितच तुम्ही विचारू शकता. जे आपल्या मनामध्ये येणाऱ्या अडीअडचण असेल, समजा मररोग संदर्भात असेल, ड्रिंचिंगच्या संदर्भात असेल, फवारणीच्या संदर्भात असेल, जे काही येणाऱ्या जे आपल्या मनामध्ये जे काही येणारे प्रश्न असेल ते आपण निश्चितच या ठिकाणी विचारा की जेणेकरून आपल्या मनातील प्रश्नांवरती चांगल्या पद्धतीमध्ये सोल्युशन देता येईल, त्याच्यावरती मार्गदर्शन काढता येईल, येणाऱ्या अडीअडचणीवरती मात करता येईल. निश्चितच आपल्या मनामध्ये जे काही येणारे प्रश्न असेल ते आपण विचारा, म्हणजे त्याच्यावरती आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये नियोजन करता येईल. पाण्याच्या संदर्भात असेल, आळीच्या संदर्भातला असेल, जे काही कुठल्याही शेती संदर्भातले जे येणारे अडीअडचण असेल ते संपूर्णपणे त्याच्यावरती आपण मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू. निश्चितच चांगल्या पद्धतीमध्ये विचारण्याचा प्रयत्न करा. जाधव साहेब नमस्ते, धन्यवाद.
जाधव साहेब, आपले सुद्धा काही प्रश्न असतील निश्चितच विचारा. चला, प्रश्नांच्या माध्यमातून या चर्चासत्राच्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून जे मिळणारे प्रश्न असेल किंवा माझ्या माध्यमातून जाणारे उत्तर असेल ते आपल्या दोघांच्या प्रश्न उत्तरासुद्धा तिसऱ्याचं समाधान होऊ शकतं. हा महत्त्वाचा आहे. दोघांच्या प्रश्न उत्तराच्या याच्यामध्ये तिसरा सुद्धा समाधानी होऊन जाऊ शकतो. त्यामुळे जे मनामध्ये काही प्रश्न असेल निश्चितच विचारा. राऊत सर, काही प्रश्न असेल निश्चितच विचारा. कुठलेही प्रश्न असू द्या, पाण्याच्या संदर्भातले सुद्धा असले तरी चालतील. आत्ता पाण्याचं थोडंसं शेड्यूल अवघड राहील, कारण पाणी जवळजवळ बऱ्याचशा ठिकाणीमध्ये पाण्याचा सोर्स हा कमी झालेला आहे. त्याचबरोबर काही ठिकाणीमध्ये अवकाळी पाऊससुद्धा झालेला आहे. अवकाळी पावसामुळे सुद्धा काही ठिकाणी मालांचे नुकसान झालेले आहे, बघायला भेटलेले आहेत. अर्थातच आपण 2-4 10-12 दिवसापूर्वी एक झेंडूचा प्लॉटचे फोटोसुद्धा शेअर केले होते. काही ठिकाणी पावसामुळे अतिप्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. म्हणजे ह्या अशा अडीअडचणी आहेत. शेवटी निसर्गाविरुद्ध लढा देण्यासाठी आपल्याला सज्ज व्हायचे, त्याचबरोबर येणाऱ्या अडीअडचणींवरती सुद्धा मात करायचं आहे. आज जवळजवळ झेंडू पिकाला 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे बाजारभाव उपलब्ध आहे. त्याचबरोबर टोमॅटो पीक सारखं झालं, त्याच्यानंतर मिरची पीकसुद्धा असेल. राऊत सरांचा प्रश्न आला आहे, सर टोमॅटो फुगवणसाठी साईजसाठी बेस्ट रिझल्ट मोलिक्युल. अर्थातच सुरुवातीच्या स्टेजमध्ये PSB KMBचा वापर करा राऊत सर. म्हणजे तुमचं जे कुठलीही खतं देतो ते अपटेकसुद्धा होणं खूप गरजेचं आहे. तर PSB KMB आपल्याला फायदेशीर राहणार आहे. त्याच्यानंतर 4 दिवसाने 13-0-45 असेल, 0-0-50 आहे, पोटॅशियम सोनाईट आहे, PMS आहे, हे 4 मोलिक्युल आहेत. या 4 ग्रेडपैकी कोणतेही वापरू शकता. शक्यतो पहिल्यांदा सुरुवातीला PSB KMB द्या, म्हणजे जे आपण देणारे जे न्यूट्रिशन आहे हे अपटेकसुद्धा झाले पाहिजे. मग त्याच्यानंतर ना वॉटर सोल्युबलयुक्त ज्या ग्रेड आहेत ते सुद्धा मग आपण स्टेप बाय स्टेप सोडू शकतो. शेवटचा तोडा असेल 0-0-50 आहे, पोटॅशियम सोनाईट आहे किंवा PMS आहे, हे सुद्धा काम चांगल्या पद्धतीने करत असतात या ठिकाणी. जाधव सरांचा प्रश्न आला आहे, काकडी कडू का लागते? अगदी चांगला प्रश्न आहे. सुरुवातीच्या जो काकडीचा तोडा असेल हा सुरुवातीचे किंवा कवळी असेल तर निश्चितच कवळी काकडी ही तुम्हाला कडूच लागणार आहे, कारण कुठल्याही पिकाचं गुणधर्म त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. जसं की उदाहरण एक सांगतो, तुमचं कारलं कडू आहे ते कडूच लागणार, आंबा गोड आहे तो गोडच लागणार, म्हणजे आंबट गोड लागणार. तसं काकडीचं वैशिष्ट्य असं आहे की कडू गोड आहे, तर सुरुवातीच्या स्टेजमध्ये ती कडूच लागणार आणि ज्यावेळेस तिची परिपक्वता झाली म्हणजे परिपूर्ण झाली तर त्याच्यानंतर ती गोड लागणार. म्हणजे कुठल्याही पिकाचे गुणधर्म हे त्या व्हरायटीवरती अवलंबून असतात, म्हणजे कॅरेक्टरवरती. तर सुरुवातीची काकडी जर कोवळी असेल तर त्याच्यातच ती कडू लागणार आणि ज्यावेळेस ती परिपक्व होईल त्यावेळेसच ती गोडमध्ये लागते. म्हणजे प्रत्येक व्हरायटीच्या गुणधर्मानुसार कॅरेक्टरनुसार ते अवलंबून असतं. झेंडू पीकसुद्धा आत्ता चांगल्या पद्धतीमध्ये आहे, झेंडू पिकात सुद्धा पैसे होतील. त्याचबरोबर आत्ता जर लागवड करणार असाल तर बिजली आहे, शेवंती आहे, चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी नियोजन करू शकतो आपण. जाधव सरांचा प्रश्न आहे, काकडीची जात नाझिया कंपनीची आहे, चालेल का? काहीच अडचण नाही, नो प्रॉब्लेम, बिंदास. चांगली व्हरायटी आहे, उत्पादन सुद्धा चांगलं आहे, गळीत चांगलं आहे. फक्त तोडण्यामध्ये समजा जर कवळी तोडली गेली असेल तर अडीअडचण येऊ शकते, परिपक्व होऊ द्या. आहे का काही प्रश्न मित्रांनो? टोमॅटो विल्टिंग असेल, मररोग आहे, मिरची मररोग असेल, बऱ्याचशा ठिकाणी हा येणारा हीटचा प्रादुर्भाव असेल किंवा अति पाणी कमी पाण्याचा सुद्धा चान्सेस राहू शकतात.
काही शेतकरी बांधवांचे प्रश्न दिसत नाही असं वाटतंय. गणेश सरांचा प्रश्न आहे, काकडीचा डोस कुठला द्यावा लागेल? आता कळी अवस्थेत आहे. कळी अवस्थेत असाल तर NPK जाणं खूप गरजेचं आहे. निश्चितच या ठिकाणी 12-32-16 असेल किंवा 14-35-14 त्याचं ॲप्लिकेशन करा. त्याचबरोबर सिलिकॉन जाऊ द्या, सल्फर जाऊ द्या, मायक्रोटन जाऊ द्या आणि विशेष म्हणजे निंबोळी पेंड जाऊ द्या. हे चार गोष्टी जाणं खूप, 4 ते 5 गोष्टी ज्या आहेत ते जाणं खूप गरजेचं आहे. तरी पण आपण कळी अवस्थेत आहे हाच डोस द्या शक्यतो. आणि नवीन प्लांटेशन करणार असेल तर आपण स्पेशली व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आहे काही प्रश्न मित्रांनो? चला मग आजचं लाईव्ह सेशन बंद करायचं का मित्रांनो? काही प्रश्न नाही वाटत आहे आणि दोघं ते तिघं जणच आपण आहोत बघणारे, बाकीच्यांचे प्रश्न काही वाटत नाही आहे. तर आजच्या या लाईव्ह सेशनला रजा घ्यावी अशी वाटते. रिस्पॉन्स हा कमी असल्यामुळं आवड तेवढी तयार होत नाही. रिस्पॉन्स जर जास्त असला तर माणूस कंटिन्यू कव्हरही पण करू शकतो. चला शेवटचे 2 मिनटं घेऊया. काही महत्त्वाच्या शेतकरी बांधवांचे प्रश्न असतील निश्चितच विचारा. शेवटच्या 2 मिनिटांमध्ये आपण काही जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण सोडवूया.
काही मित्रांचे प्रश्न जे होते त्याच्यावरती आपण चांगल्या पद्धतीने सोल्युशन दिले, मार्गदर्शन दिले. काही शेतकरी बांधवांचे प्रश्न नाही आहे. जाधव सरांचा प्रश्न आला आहे, कारल्यासाठी कुठला डोस द्यावा लागेल, कळी आवश्यक आहे. जो काकडी पिकाला जो देणार आहात गणेश सर, तोच तुम्हाला कारली अवस्थेला पण चालेल. दोन्ही व्हेजिटेबल पिके आहात. निंबोळी पेंटचा वापर जास्त प्रमाणामध्ये ठेवा, कारण निमॅटोडचा प्रादुर्भाव येऊ नये त्यासाठी निंबोळी पेंट ठेवा. आणि विशेष म्हणजे आदामा कंपनीचा निमिट्स हा एक प्रोडक्ट अवेलेबल आहे, काहीतरी 400-450 रुपये किलो आहे निमिट्स. साधारणपणे एकरी 2 ते 3 किलो या प्रमाणामध्ये आहे. ते मिक्सिंग करून वापरा, म्हणजे तुम्हाला निमॅटोडचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात जाणवणार नाही. तर निश्चितच तो तुम्हाला फायदा राहील. निमिट्स वापरा. आहेत काही प्रश्न मित्रांनो? चालेल, ड्रीपवरती आलेलं काय अडचण नाही. फक्त आता कळी अवस्थेमध्ये आहात गणेश सर, महत्त्वाचा प्रश्न आहे हा समजून घ्या. तुम्ही खत टाकत असताना खतं मातीच्या आड जाणं खूप गरजेचे आहे. हा पहिला मुद्दा, तरच खतं लागू पडणार आहे, वरच्यावर टाकून उपयोग नाही, मातीच्या आड जाणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आपण गाही घेणं किंवा कुदळीने चाळणं आणि मग खतं टाकणं हा चांगला पर्याय आहे. पण तुमचं कारलं पीक असेल किंवा काकडी पीक असेल तर त्याची मुळी डिस्टर्ब नाही झाली पाहिजे. मुळीला जर त्रास झाला तर अख्खा बाग सुकून जाईल तुमचा, तुम्ही लॉसमध्ये जाशाल. त्याचं मूळ रूट झोन जो झालेला आहे, डेव्हलप झालेला आहे, तो डॅमेज नाही झाला पाहिजे, त्याच्यावरती कुठल्याच प्रकारची अडचण नाही आली पाहिजे. जर मुळीला धक्का लागला तर तुमचं बाग पूर्णपणे सुकला जाणार, हे लक्षात घ्या पहिलं. मुळीला त्रास झाला का मुळी तुमच्या झाडावरती परिणाम करणार. गणेश सर, प्रश्न आला लक्षात? तुम्हाला समजला असेल.
गणेश सर, प्रश्न समजला असेल, उत्तर समजलं असेल, सॉरी. ओके, चलो. चला मित्रांनो, आज काही बरेचसे वाटत नाही आहे, तरी पण जर शक्य झालं तर आपण निश्चितच रविवारी, जर शक्य झालं तर रविवारी घेऊया किंवा सोमवारी आपण पुन्हा एकदा या ठिकाणी लाईव्ह सेशन घेऊया. त्याच्यामध्ये काही आपले प्रश्न असेल निश्चितच आपण त्याला अगोदरच इंटिमेशन करून ठेवू आणि त्या पद्धतीने प्लॅनिंग करू. धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या. शुभरात्री मित्रांनो, गुड नाईट.